या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय अंगणवाडी मुख्यसेविका, समाजकल्याण भरती, त्याच्यानंतर TAIT आणि इतर आदिवासी विभागाच्या आणि इतर विविध सरळ सेवेचे एक्झाम. abhyas katta ॲप्लिकेशन आहे. तुम्हाला नोट्स, टेस्ट पेपर पाहिजे असेल या परीक्षांचं तर या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हाला त्याचे डेमो वगैरे भेटतील आणि क्यू आर कोड भेटेल. आठ नंबरचा हा जीकेचा प्रश्न बघा. मी आहे ना वेगवेगळ्या पद्धतीचं जीके या ठिकाणी कव्हर करतोय. प्रत्येक टेस्ट पेपरमध्ये ना वेगवेगळ्या परीक्षांचे काही T C S I B P S चे प्रश्न मी या ठिकाणी मुद्दाम ऍड करतो आहे, जेणेकरून तुम्हाला योग्य दिशा भेटली पाहिजे. आता मुख्य सेविकेचा पेपर कधीही डिक्लेअर होऊ शकतो, समाज कल्याणचं तसंच आहे, आदिवासी विभागाचं तसंच आहे. आगामी काळात वनरक्षक भरती, तलाठी भरती दोन हजार पंचवीस मधल्या या सगळ्या भरत्या तुमच्यासाठी आणि त्यासाठीचे हे सामान्य ज्ञानाचे या टेस्ट याचे पीडीएफ तुम्हाला मी बॅचेसमध्ये देणार आहे आणि लेक्चर सुद्धा बॅचेसमध्ये अपलोड होत आहेत. चला तर सुरुवात करूया. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. जे नवीन विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, दोन्ही पदं रिकामी असेल तर कोण कर्तव्य बजावतो? राष्ट्रपती नाही, त्यांच्या जागेवर उपराष्ट्रपती आले, तेही पद रिक्त झालं, कोण काम करणार? पंतप्रधान, गृहमंत्री, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती, लोकसभेचे सभापती. प्रश्न भारी आहे. आणि त्यांना प्रभारी असा शब्द असतो. मग इथे प्रभारी म्हणून ते काम करतात. राष्ट्रपती नाहीये म्हणजे त्यांचा काही कारणाने मृत्यू झाला असेल किंवा त्यांनी राजीनामा दिला असेल किंवा त्यांच्यावर महाभियोग आला असेल. तीन गोष्टींमुळे हे पद रिक्त होण्याची जास्त शक्यता असते. एक तर मृत्यूमुळे, दुसरी राजीनाम्यामुळे किंवा त्यांच्यावरच कारवाई होती आहे. महाभियोगाचा प्रसार हे आहे, तसा आतापर्यंत तर काही या कारणामुळे झालेलं नाहीये, पण मृत्यू हे कारण आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. आणि यम हिदायतुल्ला यांनी या ठिकाणी यापूर्वी तसं पद भूषवलं होतं. कोणी? सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनी, यम हिदायतुल्ला. उद्या तुम्हाला प्रश्न विचारला तर माहीत असावं असं मला वाटतं. यम हिदायतुल्ला हे नाव लक्षात ठेवा. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जे आहे ते राष्ट्रपतींना शपथ देतात. कलम साठ माहीत असलं पाहिजे. राष्ट्रपतींना शपथ जे देत आहेत ते सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशच देत आहेत. कलम साठ लक्षात ठेवा. कलम त्रेसष्ट नुसार उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. उपराष्ट्रपती पदसिद्ध अध्यक्ष ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि मला उद्या विचारलं राष्ट्रपती कुणाकडे राजीनामा देतात, उपराष्ट्रपती कुणाकडे राजीनामा देतात, तर एकमेकाकडे, म्युच्युअल. राष्ट्रपती उपराष्ट्रपतींकडे देणार, उपराष्ट्रपती राष्ट्रपतींकडे देणार. या बाबी माहीत असल्या पाहिजे. थोडंसं डिटेलमध्ये या ठिकाणी समजावून सांगितलं. पुढे जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव कोण असतात? त्याला डीपी डीपीडीसी असं म्हटलं त्यासाठी लय मारामार असते. म्हणजे मी काल परवा एक व्हिडिओ बघितला, जे पालकमंत्री असतात ना, पालकमंत्री ते या ठिकाणी अध्यक्ष असतात. सध्या आपल्या राज्यामध्ये पालकमंत्र्यांच्या नेमणुकीच्या हालचाली चालू आहे आणि मग आपल्याला पालकमंत्री बनवण्यात यावं म्हणून त्या ठिकाणी लॉबिंग चालते मंत्र्यांची.
हे वर्षाला त्या ठिकाणी खूप जास्त मोठी अशी उलाढाल या ठिकाणी पैशांची होत असते, त्यामुळे हे फार महत्वाचं आहे. आपण फक्त आपल्या परीक्षेपुरतं वाचतो, विसरून जातो, तसं नाही चालणार. दोन नंबरचा प्रश्न आहे, हे का महत्वाचं आहे ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. या ठिकाणाहून खूप सारा निधी भेटतो, तो मतदारसंघात विकास कामं करता येतात आणि त्याच्यामध्ये मग मंत्र्यांचा, कार्यकर्त्यांचा तो सुद्धा विकास कुठेतरी होत असेल असं आपल्याला वाटतं. कारण की आपापल्या मतदारसंघात कामं झाले म्हणजे तो विकास होणारच आहे, तुम्हाला पुढे मतदानामध्ये त्याचे फायदे होणारच आहे, यात काही शंका नाही. पालकमंत्री अध्यक्ष आहे पण सचिव जिल्हाधिकारी, म्हणजे कलेक्टरला काय पॉवर आहे कळतंय. सचिव आहे, सचिवाची सही लागणार आहे सगळ्या ठिकाणी, महत्वाचं आहे. पालकमंत्री जरी त्या ठिकाणी नियोजन मंडळाचे अध्यक्ष असले तरी सचिव जिल्हाधिकारी असतात, त्यामुळे जिल्हाधिकारी महत्वाचे. दोन आमसभा जिल्हा परिषदेच्या वर्षातून होत असतात. तुम्हाला उद्या विचारलं जिल्हा परिषदेचा मुख्य म्हणजे हे कोण असतो, पदसिद्ध सचिव, तर तो सीईओ नसतो. झडपीचा झडपीचा सचिव कोण असतो असं जर तुम्हाला विचारलं तर तो सीईओ नसतो. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा हा प्रश्न. पदसिद्ध सचिव हा डेप्युटी सीईओ असतो, उपमुख्य कार्यकारी असतो अधिकारी असतो, ते लक्षात ठेवा. मुद्दाम सांगतोय कारण ते फसवणारे प्रश्न आहेत. कथकली कोणत्या राज्याचं प्रसिद्ध नृत्य आहे? बघा T C S I B P S मध्ये ना नृत्य, एखादं सण, एखादं वाद्य यावर प्रश्न आलेले आहेत. तीन नंबरचा हा प्रश्न तुमच्यासाठी तितकाच महत्वाचा आहे. वेगवेगळ्या राज्यांबद्दलच्या या गोष्टी तुम्हाला माहीत असाव्यात असं मला वाटतं. आता या ठिकाणी तुमच्यासमोर आता आपलं महाराष्ट्र म्हटलं की आम्हाला कोणतं नृत्य, लावणी आठवलं पाहिजे लगेच, लावणी. आता इथे कथकली म्हटलं की केरळ. तुम्हाला युपी म्हटल्यावर काय आठवतं? युपी गाजलेलं आहे कथ्थक, नौटंकी, कजरी. युपीचं कथ्थक नावाचं जे नृत्य आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचं. कथ्थक खरं डबल थ आहे ते, ते लक्षात ठेवायचं. तमिळनाडू म्हटलं की प्रसिद्ध आहे भरतनाट्यम. कर्नाटक म्हटलं की यक्षगान, तुम्ही पाठच करून बसलेले. आंध्र प्रदेश म्हटलं की कोणतं ना नृत्य, कुचिपुडी. बघा आंध्र प्रदेश म्हटलं की कुचिपुडी, हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा तुम्ही. आणि गुजरात, महाराष्ट्र मला माहिती, गुजरात म्हटलं की गरबा, महाराष्ट्र म्हटलं की मग तमाशा असेल, लावणी असेल. आणि आसाममधलं ते त्यावर प्रश्न येतात. आसामचं बिहू हे एक प्रसिद्ध नृत्य या ठिकाणी लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला, बिहू आसाम. भारतातील कोणतं राज्य आहे ज्याला सर्वाधिक समुद्र किनारा लाभलेला आहे? कर्नाटक, गुजरात, तमिळनाडू, महाराष्ट्र. सर्वाधिक समुद्र किनारपट्टी. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सर्वाधिक, आता देशाला म्हटलं पाच हजार पाचशे सतरा, ओके, पाच हजार पाचशे सतरा की चुकतंय? नाही, सात हजार पाचशे सतरा देशाची किनारपट्टी, देशाची. आणि सर्वाधिक लांबीचा किनारपट्टा कोणत्या राज्याला? तर तो गुजरात राज्याला. महाराष्ट्रात किती आहे? सातशे वीस. मग गुजरातचा किती? गुजरातला सोळाशेच्या आसपास किनारपट्टी आहे.
सोळाशे, ते तुम्हाला माहीत असावं. सर्वात कमी किनारपट्टी एकशे एक किलोमीटर फक्त ती गोव्याला आहे, ते राज्य आपल्याला माहीत असावं. महाराष्ट्र आपण बघतोय वेगवेगळे. आता इथे प्रश्न येतो की मग त्या किनारपट्टीवरचे महत्वाचे काही बंदरं तुम्हाला माहीत असावे. म्हणजे तुम्हाला उद्या विचारलं तुतीकोरीन कोणत्या राज्यातील बंदर आहे महत्वाचं, तर तुम्हाला लगेच उत्तर देता आलं पाहिजे की तमिळनाडू या राज्यावरचं हे बंदर आहे तुतीकोरीन. काकीनाडा विचारलं तुम्हाला सांगता आलं पाहिजे काकीनाडा आंध्र प्रदेश. किनारपट्टीवरचे बंदर, पूर्व किनारपट्टी, पश्चिम किनारपट्टी आणि ते प्रसिद्ध हल्दिया पश्चिम बंगाल. महाराष्ट्राबद्दल मी बोलणार नाही. आणि कांडला, कांडला हे बंदर कोणत्या राज्याच्या किनारपट्टीवर आहे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, महत्वाचं आहे. यावर प्रश्न आलेला आहे. पुढे जातो, कोणता देश सार्कचा सदस्य नाही? आता सार्क नावाची संघटना किती देशांची बनलेली आहे, पहिला मुद्दा. ओके, सार्क ही किती देशांची संघटना बनलेली आहे? सार्क म्हणजे काय? South Asian Association for Regional Cooperation असं आहे ते, South Asian Association for Regional Cooperation म्हणजे दक्षिण आशियामधलं जे काही प्रादेशिक सहकार्यवाद आहे त्यासाठीची ही संघटना महत्वाची. तुम्हाला उद्या याचं मुख्यालय विचारलं ते सांगता आलं पाहिजे. काठमांडू या ठिकाणी आहे, कोणत्या देशामध्ये आहे काठमांडू? मग उत्तर आले पाहिजेत. आणि मग इथे तुम्हाला विचारलं तर कोणता देश, बघा याच्यामध्ये सगळ्यात लेटेस्ट मध्ये सहभागी झालेला देश तो अफगाणिस्तान आहे, याच्यामध्ये बांगलादेश आहे, याच्यामध्ये भारत आहे, याच्यामध्ये भूतान आहे, याच्यामध्ये मालदीव आहे, याच्यामध्ये नेपाळ आहे, पाकिस्तान आहे, श्रीलंका आहे. भारताच्या आजूबाजूचे देश याच्यामध्ये आहे. मॉरिशस यामध्ये नाही येत, मॉरिशस या ठिकाणी येत नाही, लक्षात तुम्हाला ठेवावं लागेल. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल आणि उत्तर आलं पाहिजे, उत्तर आलं पाहिजे. पुढे मी जातो आहे. हा मॉरिशस येत नाही, ताजिकिस्तान येत नाही, म्यानमार सुद्धा येत नाही. तुम्हाला विचारलं काय येतं, मालदीव येतं. हे मालदीव फसवणार आहे इथे, कारण आम्हाला आपल्या आजूबाजूचं पाकिस्तान, अफगाणिस्तान माहिती आहे, बांगलादेश माहिती आहे, नेपाळ, भूतान आम्ही वाचतो. हे मालदीव थोडंसं समुद्री देश या ठिकाणचा तो माहीत असला पाहिजे. पाण्याच्या कोणत्या पद्धतीमध्ये सर्वाधिक पाण्याची बचत आहे बघा, तुषार, ठिबक, आळे, पृष्ठभागावरून प्रवाही पद्धतीने कोणती पद्धत, पाण्याची कोणती पद्धत, सिंचन पद्धत. सहा नंबरचा प्रश्न, पाण्याची सिंचन पद्धत तुम्हाला विचारलेली आहे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे, उत्तर देता आलं पाहिजे. सर्वाधिक बचत जी होते म्हणजे पाण्यातही बचत होती आणि खतात सुद्धा बचत होते. पाण्यात म्हणजे जवळपास ती तीस ते सत्तर टक्के एवढी सर्वाधिक बचत पाण्याची यामध्ये होते. खतात सुद्धा वीस तीस टक्के बचत त्या ठिकाणी होते आहे, म्हणजे जवळपास चाळीस ते पन्नास टक्के म्हणतात काही वेळेस. आणि ती म्हणजे ठिबक सिंचन पद्धत. ती कोणती पद्धत आहे? ती ठिबक सिंचन पद्धत आहे, तुम्हाला माहित असलं पाहिजे. इंटरेस्टिंग मुद्दा आहे, महत्वाचा मुद्दा आहे. ठिबक सिंचनामध्ये महाराष्ट्रामध्ये सांगली नावाचा जिल्हा हा अग्रेसर आहे, हेही लक्षात राहू दे. आता हे ठिबक सिंचन, तुषार सिंचन आलं कुठून, तर हे जळगाव जैन इरिगेशन ते तुम्हाला माहित असावं. पुढे महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता?
फणस, कुसुम, साग, आंबा. चुकण्याचा विषय नाही, कोणाचाही चुकणार नाही, सोपा प्रश्न आहे. पण त्या अनुषंगाने काही मुद्दे तुम्हाला उद्या राज्य प्राणी विचारला, शेकरू, ती मोठी खार आपण जिला म्हणतोय तो शेकरू तुम्हाला त्या ठिकाणी सांगता आला पाहिजे राज्य प्राणी जर विचारला तर. राज्य पक्षी विचारला तर तुम्हाला तो हरियाल सांगता आला पाहिजे, राज्य पक्षी हरियाल. आता एक नवीन एक प्राणी आपल्याकडे जाहीर केला या मागच्या वर्षभरात, कोणता? देशी गाय काय म्हणून जाहीर केला आहे तुम्हाला सांगता आला पाहिजे, इंटरेस्टिंग आहे. राज्य फूल तुम्हाला विचारलं ते तामण, त्याला जारूळ म्हणतात, राज्य फूल, ते आपलं माहीत असलं पाहिजे. हा राज्यवृक्ष आंबा आहे, यात काही शंका नाहीये, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे, कामाचा आहे. मी पुढे जातोय. राज्य नृत्य तुम्हाला माहीत असलं पाहिजे. राज्यगीत आता नव्याने आणलं आहे, जय जय महाराष्ट्र माझा, ते माहीत असावं. ब्ल्यू मॉर्मॉन काय म्हणून आम्ही घोषित केलं आहे ते माहीत असावं. इथे आंबा आहे. हुजूर साहेब गुरुद्वारा कोणत्या शहरात आहे? त्या नावाने रेल्वे त्या एक्सप्रेस सुद्धा आहे, नांदेड, अमृतसर, नागपूर, पुणे. आठ नंबरचा प्रश्न आहे आणि मला वाटतं उत्तर चुकण्याचा विषय तुमचा तरी नाही आहे या ठिकाणी. आणि ते ठिकाण नांदेड आहे. काय नांदेड गुरुद्वारा प्रसिद्ध, मग ते नांदेड कशासाठी प्रसिद्ध आहे ते, मग नांदेडचा तो सहस्रकुंड धबधबा, नांदेडला असतील तर स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ, तेही आपलं माहीत असावं. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मी पुढे जातो. मिश्र अर्थव्यवस्था आम्ही कशाला म्हणतो? बघा अर्थशास्त्रावरचा प्रश्न. मिश्र, मिक्स इकॉनॉमी, लोकशाही परंतु साम्राज्यवादी अर्थव्यवस्था, शेती व उद्योग दोघांना समान न्याय, सार्वजनिक व खाजगी क्षेत्रातील उद्योगांना समान न्याय, संपत्तीमधील असमान वाटप, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मिश्र अर्थव्यवस्था आम्ही कशाला म्हणतो? नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मिश्र अर्थव्यवस्था बघा, मी अर्थव्यवस्था एक भांडवलशाही असते. कोणती? भांडवलशाही. दुसरी असते समाजवादी. या दोन मुख्य आहे आणि या दोघांच्या व्यतिरिक्त तिसरी एक येते म्हणजे मिश्र. भांडवलशाही म्हणजे भांडवलशाही जे काही उद्योगपती आहे त्यांच्या हातामध्ये व्यवस्था मुख्यत्वे, समाजवादी म्हणजे जनतेची मालकी, आणि दोघांचं कॉम्बिनेशन आहे ते मिश्रमध्ये. मग आमची अर्थव्यवस्था कोणती असा मुद्दा आहे. म्हणजे भांडवलशाहीमध्ये उत्पादनाची साधनं ही खाजगी मालकीची आहे. थोडक्यात भांडवलदार, बिझनेसमॅन, कॅपिटलिस्ट त्यांचं या ठिकाणी साम्राज्य आहे. समाजवादीमध्ये जी उत्पादनाची साधनं आहे ती समाजाची, लोकांची आहे. ओके, आणि मिश्रमध्ये दोघांचं सह अस्तित्व आहे, तुम्हाला माहिती असलं पाहिजे. इथे जर बघितलं तुम्ही मिश्र सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील उद्योगांना समान वाव या ठिकाणी आहे, समान संधी या ठिकाणी आहे, तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे जातोय मी.
बघा, मधुबनी लोकचित्रकला प्रकार कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश यापैकी नाही. मधुबनी लोकचित्रकला तुम्हाला विचारलेलं आहे. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. वेगवेगळ्या चित्रकला आहेत, मधुबनी तुम्हाला विचारलंय. इतर मग अनेक आहे, आरोप आहे, पट्टचित्र आहे, ओडिशामधलं पट्टचित्र तुम्हाला माहित असावं. तंजोर चित्रकला एक, त्यावर याच्या आधी प्रश्न येऊन गेला आहे. तंजोर, तमिळनाडूमधलं हे तंजोर चित्रकला तुम्हाला माहित असावी. आता ही मधुबनी जी आहे ही बिहार की मध्य प्रदेश, इथे घोळ करू नका. मधुबनी म्हटलं की बिहारमधली बघा. आणि मग आमच्या महाराष्ट्राबद्दल विचारलं तर आमच्याकडची वारली चित्रकला ही महाराष्ट्रामधली तुम्हाला माहित असली पाहिजे. महाराष्ट्रातही विशेषतः ठाणे नावाचा जिल्हा याच्यामध्ये अग्रेसर. येस, जमतंय, जमलं पाहिजे. कोल्लम म्हटलं तमिळनाडू, फुलकारी म्हटलं पंजाब, बघा पंजाबमधली फुलकारी, कलमकारी आंध्र प्रदेश, कालीघाट चित्रकला कोलकाता, या काही गाजलेल्या. आर टी I दोन हजार पाच आहे. कोणती माहिती दिली जाऊ शकते? बघा, पहिलं गुन्ह्याला उत्तेजन देणारी माहिती दिली जाईल का? गुन्ह्याला उत्तेजन नाही दिली जाणार. न्यायालयाचा अवमान होऊ शकेल अशी माहिती नाही देता येत. बौद्धिक मालमत्तेवरील माहितीशी संबंधित काही सशर्त प्रकटीकरण असेल. आणि पुढे मंत्रिमंडळाच्या चर्चेची नोंद करणारे कॅबिनेट पेपर्स नेणारी माहिती इथे नाही. इथे काही सशर्त ना हा मुद्दा इथे या शब्दामुळे याला आपल्याला टिक करता येईल. खरं म्हणजे बौद्धिक मालमत्ता आहे, तुम्ही त्या ठिकाणी तो मिळवलेला आहे बौद्धिक संपदा हक्क, त्याच्या संदर्भात माहिती खरं म्हणजे देता येत नाही, पण काही अटी शर्ती ती डिस्पोज नाही करता येत म्हणून तुम्ही इथे देऊ शकता. हा इथे फसवणारा हा प्रश्न, पण तिथे तीन नंबरचं उत्तर तुम्ही देऊ शकता. मोबाईल तंत्रज्ञानामधलं सीडीआर काय आहे? आता हे सीडीआर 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 तुम्ही सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही काही गुन्हे घडले त्यामध्ये सीडीआर हा शब्द अनेक वेळा राजकारण्यांच्या तोंडून, पोलिसांच्या तोंडून ऐकला असेल. काय असते? मोबाईलचा विशिष्ट ओळख क्रमांक, मोबाईल हरवल्यास कळवण्याचं संकेतस्थळ, मोबाईल टावरच्या सहाय्याने नोंदवलेले मोबाईल क्रमांकाची संग्रह यादी, मोबाईल धारकाचे आलेले आणि गेलेल्या कॉलचे तपशीलवार संग्रह यादी, C D R call detail reports. काय म्हणणार, कशा संदर्भात असणार? बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे कॉल डिटेल रिपोर्ट्स. जो काही म्हणजे मोबाईल धारकाकडे जो मोबाईल नंबर आहे त्याचं रेकॉर्ड सगळं त्या कंपनीकडे असतं. आलेले कॉल आणि गेलेले कॉल याचं सगळं तपशीलवार संग्रह यादी जी आहे ती या ठिकाणी असते, तुम्हाला माहित असली पाहिजे. abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे. समाज कल्याण भरतीची टेस्ट सिरीज आहे, समाज कल्याण भरतीची बॅच आहे. ओके, दोन्ही तुम्हाला या ठिकाणी माहीत असले पाहिजेत, तुम्ही याला ऍडमिशन घेऊ शकतात. आणि मी आता समाज कल्याणचे तांत्रिकचे काही लेक्चर्स घेतोय, ती डिपार्टमेंट संदर्भातली माहिती हे तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल होणार आहे. मुख्य सेविकेची बॅच सुद्धा तुम्हाला ॲपवर अवेलेबल आहे.
डीडीओएस आणि कंबाईन प्रीची बॅच सुद्धा चालू आहे. काही जण कंबाईन प्री जवळ आली आहे, तिकडे सुद्धा आपल्या बॅचला तुम्ही जॉईन होऊ शकता. डीडीओएस कोणत्या प्रकारच्या सायबर संकटामध्ये मोडल्या जाते? याला काय म्हणतात तुम्ही? फिशिंग म्हणतात, संगणकीय जाळ्यावरील हल्ला म्हणतात, फर्मिंग म्हणतात, टॅम्प म्हणतात. डीडीओएस आम्ही कशाला म्हणतोय? तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. D D O S distributed denial of service असा याचा फुल फॉर्म आहे. डिस्ट्रीब्युटेड डिनाईल, बघा, denial denial of service, distributed denial of service काय आहे हे नेमकं, हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. जे संगणकाचं जाळं असतं ना, त्यावरचा हा एक हल्ला असतो, याला आपण सायबर हल्ला असंही म्हणू शकतो. काय सायबर हल्ला असं याला आपण म्हणू शकतो. पुढे जातोय. आचारसंहिता भंगाच्या तक्रारी देण्यासाठी निवडणूक आयोगाने कोणतं ॲप नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलंय? सी विजिल, सचेत, व्हीव्हीपॅट, कवच. आता हे दोन हजार चोवीसचं वर्ष जे काही गेलंय त्यामध्ये आपण बघतो की निवडणुकांचं ते वर्ष होतं, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेत झाल्या, ज्या पाच वर्षांनी होतात. त्यामुळे या निवडणुकांवर तुम्हाला प्रश्न येणार आहे, येत राहणार आहे, तुम्हाला काम करावं लागेल त्यावर, तेही लक्षात ठेवा. सी व्हिजिल हे जे ऍप्लिकेशन होतं ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. निवडणूक आयोगासंदर्भातलं जे कलम आहे ना, ते कलम तीनशे चोवीस तुम्हाला माहित असावं. निवडणूक आयोगाचं जे आपली मतदार यादी आहे ना, ते आपलं जे मतदार यादीत नाव असतं ते तीनशे पंचवीस नुसार असतं, हेही तुम्हाला माहित असावं. पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा निवडणूक आयोगाच्या स्थापनेचा दिनांक आणि पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिन मतदान दिन म्हणून सुद्धा तुम्हाला माहित असावा. पंचवीस जानेवारी तारीख आपल्यासाठी महत्वाची आहे. हा राष्ट्रीय मतदार दिवस आला, त्याच्यावर मी प्रश्न टाकला मुद्दाम, कारण की निवडणुकांचं वर्ष होतं, तुम्हाला तो आला पाहिजे, जमला पाहिजे. पंचवीस जानेवारी हे उत्तर देता आलं पाहिजे. पुढे बेकायदेशीर अटक अथवा स्थानबद्धता यापासून संरक्षण यासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटनात्मक तरतुदीनुसार दाद मागता येते? तुम्हाला बेकायदेशीर अटक झालेली असेल किंवा तुम्हाला बेकायदेशीर स्थानबद्ध केलेलं असेल तर काय आहे मग? मॅन्डॅमस, को वॉरंटो, स्थगन आदेश, हेबियस कॉर्पस. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा कलम बत्तीस सर्वोच्च न्यायालयासंदर्भात, कलम तीनशे सव्वीस उच्च न्यायालयासंदर्भात. या ठिकाणी हेबियस कॉर्पस नावाची जी ही तरतूद आहे, आदेश म्हणतात याला, रिट्स म्हणतात, ती इथे महत्वाची. बेकायदेशीर अटक याला बंदी प्रात्यक्षिकरण असा एक मराठी शब्द आहे, बंदी प्रात्यक्षिकरण फार महत्वाचं. म्हणजे याला हे जे कलम आहे कलम बत्तीस, याला डॉक्टर आंबेडकरांनी घटनेचा आत्मा म्हटलेला आहे. तुमच्या हक्कावर गदा येत असेल ना तर हे फार महत्वाचं आहे. हे जे मॅन्डॅमस आहे त्याला आम्ही परमादेश किंवा महादेश असा शब्द वापरतो.
म्हणजे एखाद्या सार्वजनिक अधिकारी आपलं कर्तव्य पार पाडण्यास जर नकार दिला तर त्या ठिकाणी आम्ही हा आदेश मिळवू शकतो. प्रोहिबिशन म्हणजे प्रतिबंध आहे, काहीतरी आम्ही प्रतिबंध करायचा असेल त्या संदर्भात तो आदेश असतो. सर्शिओररी असतो एक उत्प्रेक्षण, ओके, तो एक महत्वाचा असतो. त्याच्यानंतर को वॉरंटो असतो, एखादी व्यक्ती आपल्या पात्रता नसताना त्या अधिकार पदावर काम करत असेल तर तो को वॉरंटो, अधिकार पृच्छा असं त्याला मराठीमध्ये शब्द आहे, तोही आदेश असतो. भारतीय राज्यघटनेतील आठवं परिशिष्ट कशाशी संबंधित आहे? केंद्र राज्य सरकारच्या जबाबदाऱ्या, राजभाषा, पंचायत राज, महानगरपालिका. आठवा परिशिष्टामध्ये काय दिलंय? सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आठवं परिशिष्ट आहे, त्याला अनुसूची असंही आम्ही म्हणतो. इंटरेस्टिंग, महत्वाचं. आठवं परिशिष्ट ही राज्यांच्या भाषा आहे, राजभाषा. आतापर्यंत किती राजभाषा आहेत असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. बघा याच्यामध्ये सातवं परिशिष्ट आहे ना, त्या सूचीसंदर्भातलं तीन सूच्या ज्या आहे, केंद्र राज्य समवर्ती सूची, ते सातवं परिशिष्ट तुम्हाला माहित असलं पाहिजे. मागच्या वर्षभरामध्ये दहावे परिशिष्ट चर्चेत आले होते, पक्षांतर, आपल्याकडे पक्ष फोडाफोडी झाली होती, त्यातून हे पक्षांतर बंदी कायद्यासंदर्भातलं दहावं परिशिष्ट तेही आमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि पहिलं परिशिष्ट किंवा पहिली अनुसूची तुम्हाला विचारली तर तिथे राज्याची क्षेत्र आणि केंद्रशासित प्रदेश याची यादी दिलेली आहे, ते आपलं माहीत असावं. मग इतर अनेक परिशिष्ट आहेत, दुसरं तिसरं चौथं, काहीमध्ये शपथा दिल्या आहेत, काहीमध्ये केंद्र आणि राज्य शासित प्रदेशांना दिलेले प्रतिनिधित्व जे आहे राज्यसभेतले त्या संदर्भातले आहे. सगळे परिशिष्ट एकूण किती परिशिष्ट आहेत ते सांगा आणि कोणत्या परिशिष्टामध्ये काय तरतूद आहे ते स्वतः तुम्ही थोडंसं शोधा, याच्या आधीच्या लेक्चरमध्ये घेतलेलं आहे. डॉक्टर आंबेडकर आहे यांनी संविधानाच्या कोणत्या कलमाला भारतीय संविधानाचा आत्मा म्हटलंय? मी आत्ता बोलता बोलता वरती तुम्हाला बोललो होतो, एकोणीस एकवीस एकावन्न बत्तीस, बऱ्याच प्रश्नांची उत्तर भेटत जातात. अभ्यास केला, वेळ दिला तर आपला आपोआप स्कोर वाढत जातो, हे लक्षात ठेवा. आहे तर काहीच भेटणार नाही, मेहनत न करता झोपा काढायला लागले काहीच भेटणार नाहीये. कलम बत्तीस या ठिकाणी आत्मा आहे, त्याच्यामध्ये ते पाच आदेश आहे, त्याबद्दल मी वरच्या प्रश्नामध्ये चर्चा केलेली आहे. ओके, पृथ्वीच्या कोणत्या भागावर वस्तूचं वजन सर्वात जास्त असतं? बघा, सर्वात जास्त वस्तूचं वजन कुठे असते, कोणत्या भागावर असते? पृथ्वीच्या ध्रुवावर, पृथ्वीच्या विषुववृत्तावर, पृथ्वीच्या अंतर्भागामध्ये, पृथ्वीच्या पृष्ठभागावर सर्वात जास्त वजन. आम्ही त्याच्यात गेलो होतो, आपलं नेहरू तारांगण आहे मुंबईला, नेहरू प्लॅनेटरियम, त्यामध्ये ना प्रत्येक ग्रह दिला आहे, त्या ग्रहावर तुमचं किती वजन भरतं ते दिलंय. आता माझं वजन एक जनरल काहीतरी ऐंशी पंच्याऐंशी दरम्यान असं त्या ठिकाणी असताना मी त्या चंद्रावर त्याच्या वजन काट्यावर गेलो तर माझं पंधरा किलो काहीतरी वजन भरलं. मग मला त्या ठिकाणी कळालं की अरे आपण जे वाचलं होतं एक छेद सहा, पृथ्वीचे एक छेद सहा एवढं वजन इकडे भरत असतं चंद्रावर, ते मला तिथे कळालं. मग पृथ्वीच्या कोणत्या भागावर सर्वात जास्त वजन असतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे. एखाद्या वस्तूचं वजन म्हणजे पृथ्वीचं गुरुत्व त्वरण असतं हे लक्षात ठेवा. वजन म्हणजे गुरुत्व त्वरण असतं, सर्वात जास्त वजन हे ध्रुवावर असतं हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. सर्वाधिक वजन हे पृथ्वीच्या ध्रुवावर असतं. पुढे एकोणीसशे आठ मध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? न्यायमूर्ती रानडे, रमाबाई रानडे, गोपाळकृष्ण गोखले, एस एम जोशी.
सेवा सदन नावाची संस्था कोण स्थापन करतोय? वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. दोन ऑक्टोबर एकोणवीसशे नऊ या तारखेला खरं म्हणजे ती स्थापन झालेली आहे. इथे प्रश्न यांनी आड दिलाय, ठीक आहे, थोडं कमी जास्त होतं, पण ती संस्था आणि वेगवेगळ्या संस्था तुम्हाला माहित असली पाहिजे कोणी स्थापन केली होती. रमाबाई रानडे यांनी ती स्थापन केली होती, माहित असो. पुढे जातोय आपण. चॅट जीपीटी हा एक लेटेस्ट मधला प्रश्न, थोडासा संगणक, थोडासा कम्प्युटर किंवा आपला मोबाईलशी संबंधित हा प्रश्न आहे. Google map, email, artificial intelligence काय आहे? बरं, हे चॅट जीपीटी डेव्हलप कोणी केलंय असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. मागच्या वर्षभरामध्ये तुम्ही हा शब्द अनेक वेळा ऐकला असणार आहे, ए आय अनेक वेळा ऐकला असणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स यावरचा प्रश्न तुमचा अजिबात चुकणार नाही. ओके, संगणकामध्ये कोणता स्टोरेज डिव्हाइस येत नाही? बघा, संगणकासंदर्भातले एक दोन प्रश्न मुद्दाम घेतोय कारण की ते तुम्हाला मुख्य सेविकेला असेल किंवा इतर सगळ्या परीक्षांना संगणकावर एक दोन प्रश्न आहे. मुख्य सेविकेला तर दहा प्रश्न आहे. संगणकामध्ये कोणता स्टोरेज डिव्हाइस नाही? बघा, hard disk, pen drive, C D, monitor. बावीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग प्रश्न, उत्तर तुम्ही देणार आहात, कोणता नाहीये? बघा, हार्ड डिस्क मध्ये स्टोरेज करता येतं, पेन ड्राईव्ह मध्ये करता येतं, सीडी मध्ये करता येतं. मॉनिटर हा डिस्प्ले डिव्हाइस आहे, मॉनिटर हा डिस्प्ले डिव्हाइस आहे. मेमरी कार्ड सुद्धा स्टोरेज डिव्हाइस आहे, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. संगणकाचा मेंदू, याला आम्ही सीपीयू म्हणतो, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. कोणत्या बाबीचा राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्यामध्ये समावेश होत नाही? तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मूलभूत कर्तव्य सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करणे याच्यात येतं का? देशाचं संरक्षण यात येतं का? आव्हान केल्यावर राष्ट्रीय सेवा बजावणं याच्यामध्ये येतं का? संविधानाचं पालन करणं यामध्ये येतं का? संविधानात्मक आदर्श आणि संस्था यांचा आदर यामध्ये येतो का? पुरुष आणि स्त्रियांना समान कामासाठी समान वेतन प्रदान करणं यामध्ये येतं का? राज्यघटनेतल्या मूलभूत कर्तव्यामध्ये कशाचा समावेश होत नाही असं म्हटलेलं आहे. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, याच्यामध्ये पहिला मुद्दा मालमत्तेचं रक्षण, सार्वजनिक मालमत्तेचं. बघा, एकावन्न अ मध्ये हे आहे, भाग चार हे चार अ मध्ये हे आहे. देशाचं संरक्षण आहे, आव्हान केल्यावर राष्ट्रीय सेवा तुम्हाला बजवायची आहे, संविधानाचं पालन आहे, संविधानात्मक आदर्श आणि संस्था यांचा आदर आहे. समान कामासाठी समान वेतन हे काही याच्यामध्ये येत नाही, हे मार्गदर्शक तत्व आहे. डीपीडीसी, डीपीडीसी नाही, direct state policy, okay, D P S P हे त्याच्यात येतं. मला वाटतं कलम एकोणचाळीस मध्ये हे आहे, त्यामुळे इथे चार नंबरचं उत्तर वेगळं आहे. अजंठा येथील चित्रामध्ये प्रामुख्याने कशाची चित्र आढळतात? अजंठा, बघा, अजंठा येथे कशाची चित्र आढळतात?
रामायण, जातक कथा, उपनिषद, महाभारत, अजंठाच्या लेण्या आहे. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल आणि उत्तर तुम्ही देणार आहे. अजंठाच्या लेण्या म्हटलं की तुम्हाला काय आठवतं? प्रश्न इंटरेस्टिंग आहे, उत्तरही तसंच असलं पाहिजे. अजंठा लेण्या, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव नावाचा तालुका, जातक कथा. आता जातक कथा काय होती ते तुम्हाला माहित आहे का? इथे नदी आहे, तिचं नाव वाघूर नदी आहे, हे तुम्हाला माहित आहे का? बौद्ध लेण्या एकोणतीस बौद्ध लेण्या या ठिकाणी आहे. बघा, एकोणतीस बौद्ध लेण्या या ठिकाणी आहे, ते तुम्हाला माहिती आहे का? एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालेला आहे. भगवान बुद्धाच्या जीवनावरचं जे चित्रण आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसतंय, त्यास आपण जातक कथा म्हणतोय. सुधारक नावाचं वृत्तपत्र कोण सुरू करते? टिळक, डॉक्टर आंबेडकर, विश्वनाथ चिपळूणकर, गोपाळ गणेश आगरकर. सुधारक कधी? अठराशे अठ्ठ्याऐंशी मला आठवतंय, म्हणजे खूप दिवसापूर्वी वाचलंय मी पण. अठराशे अठ्ठ्याऐंशीचं सुधारक तुम्हाला वेगवेगळे वृत्तपत्र माहीत असले पाहिजे. गोपाळ गणेश आगरकरांचं हे आहे. खरं म्हणजे आधी हे टिळकांसोबत होती, पण त्यांचं पटलं नाही, सामाजिक राजकीय यावरून वाद झाला आणि पुढे मग त्यांनी आपले स्वतःच सुधारक त्या ठिकाणी सुरू केलं. तुम्हालाही स्वतःचं काहीतरी करायचं असेल, स्वतःची नोकरी सुरक्षित करायची असेल तर मला वाटतं तुमच्यासाठी एकच कट्टा आहे जो बेस्ट आहे. आता गप्पाचा कट्टा, इतर कट्टे सगळे सोडून द्या, एकच कट्टा abhyas katta इथे या. तुम्ही मुख्य सेविकेची तयारी करत असाल तर फुल बॅच तुमच्यासाठी आहे. सध्या ऑफर आहे, हॅपी न्यू इयर ऑफरमध्ये पटकन कमी फीसमध्ये ऍडमिशन घेऊन टाका. दोन हजार पंचवीस वर्षी आपलं पक्का करा नोकरीचं वर्ष. तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस वर्षी तुमची नोकरी फिक्स करणार वर्ष असलं पाहिजे. तांत्रिकची सुद्धा बॅच आहे, तुम्हाला दोन्ही बॅचेसमध्ये कोणती बॅच घेतली तरी नोट्स सगळे भेटणार आहे. तांत्रिक आणि नॉन टेक्निकलच्या सगळ्या नोट्स भेटणार आहे. तुम्ही बाहेर फक्त नोट्स घ्यायला गेले ना आपल्या नोट्स म्हणजे तुम्ही इकडे, तर तुम्हाला दोन अडीचशे रुपये लागतातच. बॅचच तुमची साडेतीनशे चारशे पाचशे रुपयाच्या आतमध्ये येत असेल. ओके ना? हा, चला, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. टेस्ट सिरीज सुद्धा आहे. टेस्ट पेपर ज्यांना फक्त टेस्ट पाहिजे आहेत त्यांनी या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा, मला मुख्य सेविकचे टेस्ट पेपर डेमो पाठवा किंवा समाज कल्याणचे डेमो पाठवा, भेटून जाईल, त्याची डिटेल्स भेटतील. थांबूया या ठिकाणी. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह सेशन सुद्धा आपण घेतोय रात्री दहा वाजता, त्यालाही जॉईन होत चला. थांबूया.